नमस्कार, मी साक्षी. नावाप्रमाणेच वेगवान असणारं स्पीड न्यूज 24 चॅनल प्रस्तुत पोलीस डायरी. पाहूयात स्पेशल न्यूज, ब्रेकिंग न्यूज.
गडहिंग्लज, मुरगुड, नेसरी व आजरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीला गेलेल्या 9 आणि गुन्ह्यासाठी वापरलेली एक अशा 10 मोटारसायकली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने जप्त केल्या. त्यांची किंमत 5 लाख रुपये इतकी आहे. या प्रकरणी संशयित साहिल अशोक शिंदे याला अटक केली असून दोन अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मोटारसायकल चोरी प्रकरणी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलेल्या सूचनेनुसार गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक तयार करून तपास सुरू केला. घटनास्थळावरील CCTV footage व तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करताना कळमकर यांना चोरीची मोटारसायकल घेऊन दोन तरुण गडहिंग्लजच्या MR high school चौकात येत असल्याची बातमी मिळाली. त्यानुसार या चौकात पथकाने सापळा रचला. नंबर प्लेट नसलेली मोटारसायकल घेऊन येणाऱ्या दोघांना या पथकाने ताब्यात घेतले. ही मोटारसायकल चोरीची असून त्याचा गुन्हा गडहिंग्लज पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. अधिक चौकशीत ते दोघेही अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या चोरीची त्यांनी कबुली देऊन चोरलेल्या मोटारसायकल साथीदार साहिल याच्याकडे विक्रीसाठी दिल्याचे सांगितले. त्यानुसार साहिल याला पोलिसांनी अटक करून त्याच्याकडे 9 चोरीच्या मोटारसायकल तर गुन्ह्यासाठी वापरलेली एक अशा एकूण 10 मोटारसायकल जप्त केल्या. यामध्ये गडहिंग्लज ठाण्याच्या हद्दीतील 5, मुरगुड व नेसरी ठाण्याअंतर्गत प्रत्येकी एक, आजरा ठाण्याच्या हद्दीतील 2 मोटारसायकलींचा समावेश आहे. संशयितांना अधिक तपासासाठी गडहिंग्लज पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पथकात महेश पाटील, संदीप बेंद्रे, विशाल चौगले, विजय इंगळे, सागर माने, संजय कुंभार, लखन पाटील, राजू कांबळे, शुभम संकपाळ, संजय पडवळ आदींचा समावेश होता.